Hello friends, good morning. Welcome to Ask Spoken English Academy. मी आरती बाके एक नवीन व्हिडिओ घेऊन तुमच्यासमोर आली आहे. आज आपण बघणार आहे काही हेल्पिंग वर्ब्स आणि ते कसे वापरायचे. हेल्पिंग वर्ब म्हणजे सहाय्यकारी क्रियापद, जे आपल्याला वाक्य तयार करण्यासाठी मदत करतात, त्यांनाच आपण प्रायमरी मॉडल ऑक्झिलरी वर्ब असं सुद्धा म्हणतो. त्याच्यातलं आज बघणार आहे आपण am, is, are. Am वेगळा आहे, इज वेगळा आहे आणि आर वेगळा शब्द आहे, पण तिन्हीही एकाच प्रकारे वापरलं जातं. तो म्हणजे प्रेझेंटमध्ये वापरला जातो आणि त्याचा अर्थ आहे आहे, आहोत किंवा आहे. आता हे काय आहे तर हेल्पिंग वर्ब्स आहेत. वर्तमान काळामध्ये ह्यांना वापरलं जातं. वाक्य कंप्लीट करण्यासाठी ह्यांचा वापर केला जातो. जेव्हा जेव्हा आपण एखादा सेंटेन्स तयार करत असतो तेव्हा subject plus verb plus object हे काय असतं, आपलं सेंटेन्सचं कन्स्ट्रक्शन असतं. वाक्य तयार करण्यासाठी हे लागतं. त्याच्यामध्ये आता जे बघतोय ते सगळे काय आहेत, वर्बमध्ये आहे, पण ते कोणते वर्ब आहेत, हेल्पिंग वर्ब्स आहेत. जसं की सिंग्युलर सब्जेक्ट असेल तर सिंग्युलर हेल्पिंग वर्ब घ्यावा लागेल आणि प्लुरल असेल तर प्लुरल. ह्याच्यामध्ये एम आणि इज हे दोन्ही सुद्धा काय आहे, सिंग्युलर हेल्पिंग वर्ब आहे आणि आर हे काय आहे, प्लुरल आहे, अनेक वचनी आहे. एकाच ठिकाणी जर वापरायचं असेल तर दोन दोन का दिले आहे, तर आय काय आहे, एक प्रथम पुरुषी एक वचनी सर्वनाम आहे, त्याच्या समोरच आपल्याला एम हे एक हेल्पिंग वर्ब वापरायचं, बाकी कुठंही नाही. बाकी जेव्हा जेव्हा एक वचनी कर्ता असणार आहे तेव्हा तेव्हा त्याच्यासमोर आपल्याला इज वापरावं लागणार आहे आणि जेव्हा जेव्हा अनेक वचनी कर्ता असणार आहे तेव्हा तेव्हा आपल्याला आर हे हेल्पिंग वर्ब यूज करायचं आहे. पण फक्त आणि फक्त प्रेझेंटमध्येच यांचा वापर होतो. प्रत्येक ठिकाणी एम is R वापरलं जात नाही. वर्तमान काळामध्ये जर वाक्य करायचे असतील, वर्तमान काळासंदर्भात जर आपलं कन्व्हर्सेशन होत असेल तरच आपल्याला एम is R ह्यांचा वापर करायचा आहे. अदरवाईज भूतकाळासाठी वेगळे आहेत, भविष्यकाळासाठी वेगळे आहेत, तसेच मॉडल ऑक्झिलरी वर्ब सुद्धा वेगळे आहेत. हे कशावर अवलंबून आहे, जे तुम्ही बोलणारा संदर्भ आहे त्याच्यावर अवलंबून आहे काय वापरायचं काय नाही. जर हे एकवचनी अनेकवचनी असतील तर ते वापरायचे कसे, कुणासमोर, हे आपल्याला प्रश्न पडतो. सो आपण काय करणार आहे, जर काही पर्टिक्युलर प्रोनाऊन्स आहेत ज्यांचा वापर आपण वाक्य तयार करताना करत असतो, ते जर आले तर त्यांच्यासमोर काय वापरायचं ते बघूया. फॉर एक्झाम्पल I, आत्ताच म्हटलं होतं जर आय हा सब्जेक्ट असेल किंवा आय हा नाव प्रोनाऊन असेल तर त्याच्यासमोर आपल्याला एम यूज करायचा आहे. I am, I am म्हणजे मी आहे. वी हे अनेक वचन आहे, त्याच्यासमोर आपण परत अनेक वचनी वापरलेलं आहे. We are, we are म्हणजे आम्ही आहोत.
You are, you आणि यू दोन्हीही काय आहेत? एक वचन अनेक वचनच रेफर करतात. पण मुद्दामून दोन्ही वेगळे घेतलेलं आहे. You R तू आहेस, you R तुम्ही आहात. यू शब्द एकच आहे एक वचन आणि अनेक वचनसाठी, त्यामुळे अनेक वचनी कन्सिडर करून आपण त्याच्यासमोर घेतलेला आहे अनेक वचनी हेल्पिंग वर्ब. पण वाक्य करत असताना जर तुम्हाला पुढच्या व्यक्तीबद्दल एक वचनी वाक्याबद्दल बोलायचं असेल तर तिथे यू हा शब्द वापरायचा आहे आणि ते जर अनेक झाले तर यू तुम्ही या अर्थाने वापरायचा आहे. तू आहेस, तुम्ही आहात. He is, he is म्हणजे तो आहे. एक व्यक्ती जो पुरुष मेल आहे त्याच्याबद्दल जर रेफर करत असेल आपण सेंटेन्स तर आपण काय वापरणार आहे? He is, तो आहे. शी इज ती आहे. शी म्हणजे एक मुलीबद्दल वापरतो, एका लेडीजबद्दल वापरतो. शी इज ती आहे. It is, it म्हणजे ते. ते कोणासाठी वापरलं जातं? Non living things, birds, animal, flowers, fruit, vegetables, tree, related to tree जे काही असेल, त्याच्यानंतर एखादी जागा असेल, त्याच्यानंतर वस्तू असतील, ते जर एक वचनी असेल तर आपण वापरतो इट. म्हणून it is ते आहे. They are, दे हे काय आहे? अनेक वचन आहे. एक मुलगा आहे म्हणून आपण he is वापरलं, पण ते जर अनेक झाले तर they are. एक मुलगी आहे म्हणून शी इज, जर अनेक मुली झाले तर they are. एकच कुत्रा आहे, एकच मांजर आहे, एकच जागा आहे, एकच पेन आहे, एकच गॉगल आहे, एकच माकड आहे, एकच टायगर असेल तर आपण वापरणार आहे it is. पण ते जर सगळे अनेक झाले तर वापरणार आपण दे. सो they are, ते सर्वजण आहेत. This is हे आहे. These are हे आहेत. धिस आणि धीजचं सेपरेट व्हिडिओ आहे, तुम्ही डिटेलमध्ये शिकू शकता की धिस कधी वापरायचं आहे, धीज कधी वापरायचं आहे, त्यांच्यासोबत कसे हेल्पिंग वर्ब्स यूज केले जातात, डिटेलमध्ये बघू शकता. Separate video is there. This is हे आहे, these are हे आहे, that is ते आहे आणि those R ते आहेत. ह्याचा सुद्धा सेपरेट व्हिडिओ आहे, ते पण तुम्ही सेपरेट व्हिडिओमध्ये शिकू शकता की आपण दॅट आणि दोज कसं यूज करायचं. हे झालं रिलेटेड टू प्रोनाऊन. पण जर नावं आली, प्रॉपर नाऊन आली तर काय करावं लागेल? ऑफकोर्स जरी प्रॉपर नाऊन आला तर कोणताही प्रॉपर नाऊन सिंग्युलर असेल तर आपल्याला इज हा हेल्पिंग वर्ब वापरायचा आहे आणि कोणताही प्रॉपर नाऊन जर प्लुरलमध्ये आला तर आपल्याला आर वापरायचं. जसं की apple is, orange is, chair is, boy is, class is, Sunita is, pen is, India is, City is, my friend is. हे सगळे काय आहेत? एक एकटेच आहेत. मित्र एकटा आहे, ॲपल एकटा आहे, ऑरेंज एकटा आहे, चेअर एकटा आहे, बॉय एकटा आहे, क्लास एकटा आहे, सुनीता एकटी आहे, पेन एकटा आहे, इंडिया आणि सिटी सुद्धा एक एक आहे. त्यामुळे आपण त्यांच्यासमोर काय वापरलेलं आहे? इज हे हेल्पिंग वर्ब वापरलं. पण तोच तुमचा प्रॉपर नाऊन जर अनेक वचनी असेल तर कसं होईल? Boys are, pens are, chairs are, dogs are, cities are, papers are, fans are, songs are, notes are. म्हणजे तुमचा जो सब्जेक्ट आहे तो अनेक वचनी झाला की त्याच्यासमोर आपल्याला काय करायचं आहे? अनेक वचनी हेल्पिंग वर्ब यूज करायचा आहे. म्हणजेच we can use helping verb with pronoun or proper noun. They can be singular, they can be plural. एकवचनी किंवा अनेकवचनी दोन्ही प्रकारचे तुमचे काय असू शकतात, ते प्रोनाऊन किंवा नाऊन असू शकतात. आणि त्यांच्यासमोर आपल्याला ह्या तीन हेल्पिंग वर्बमधलाच यूज करायचे. तीन म्हणण्यापेक्षा आपण दोनच म्हणूयात, कारण आय साठी फक्त आपण एम वापरतो, बाकी कुठंही नाही. बाकी जे काही सिंग्युलर आहे, जे काही प्लुरल आहे, त्याच्यासमोर आपल्याला इज आणि आर हे दोनच यूज करायचे. So why we use am is are? वर्तमान काळामध्ये वापरलं जातं, एखादी व्यक्ती, वस्तू, ठिकाण ह्यांची माहिती देण्यासाठी वापरलं जातं. एक वचन कोणतं आहे, अनेक वचन कोणतं आहे, त्याप्रमाणे आपल्याला हेल्पिंग वर्ब वापरायचे. इन डिटेलमध्ये आपण पुढे एक व्हिडिओ करणार आहे ज्याच्यामध्ये यांचे सेंटेन्सेस कसे होतात, मग ते कोणत्या प्रकारे वापरले जातात ते आपण बघणार आहे. आता फक्त एक वचन, अनेक वचन आणि कोणासमोर काय वापरलं जातं हा एवढाच व्हिडिओ ह्याच्यामध्ये आहे की तुम्ही एवढं शिका की ॲटलिस्ट हे तरी तुम्हाला कळायला पाहिजे एक वचन, अनेक वचन काय असतात, प्रोनाऊन काय आहेत आणि काय वापरायला पाहिजे. पुढच्या व्हिडिओमध्ये मात्र इन डिटेलमध्ये am is are कसं वापरलं जातं, त्याचे सेंटेन्सेस कसे होतात ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया. This is for today. Thank you.